हाय हॅलो नमस्कार, मी नम्रता तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आपण आज बनवणार आहोत दिवाळी फराळासाठी जी मिठाई आपण नेहमी बाहेरून आणतो ती आपण आज घरी तयार करणार आहोत. तो म्हणजे हा मैसूर पाक, जो आपल्याला वाटतं त्याच्या नावावरून की हा बनवायला खूप कठीण असेल, पण तुम्ही पहिल्याच प्रयत्नामध्ये हा मैसूर पाक घरी तयार करू शकाल. तर त्यासाठी चला तर मग आपण जे साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. त्यासाठी एक कप जो आहे तो तुम्ही फिक्स करून घ्या, वाटी नाहीतर कप, त्याच याच्याने सर्व जे प्रमाण आहे ते आपल्याला सेम घ्यायचं आहे.
बहुत अच्छा दिख रहा है, मुझे लगाकर.
एक कप बेसन, एक कप तूप, एक कप साखर आणि अर्धा कप पाणी. तर ते जे आपण मैसूर पाक आधी कर सुरुवात करायच्या आधी आपल्याला जे आहे ज्या भांड्यामध्ये आपण मैसूर पाक सेट करणार आहोत त्याला आधी आपल्याला तूप नाहीतर तेल लावून घ्यायचं आहे छान. नंतर पुढे आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे. कढईमध्ये जे आपण एक कप साखर घेतली होती तीच आपल्याला त्यात टाकायची आहे आणि अर्धा कप पाणी आपल्याला त्यात ॲड करायचं आहे. आपल्याला याचा जो आहे तो एक तारी असा पाक जो आहे तयार करून घ्यायचा आहे. पाक तयार होतो आहे तोपर्यंत आपल्याला जे तूप आहे ते गॅस कमी करून तूप गरम व्हायला ठेवायचं आहे. तूप गरम होतं आहे, पाक होतो आहे तोपर्यंत जे आपण एक कप बेसनाचं पीठ घेतलं होतं ते एका भांड्यात काढून जे तूप आहे त्याच तुपातून दोन ते तीन चमचे तूप टाकून आपल्याला छान असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जसं की आपण भजींचं पीठ तयार करतो तसं. आपण कोरडं पीठसुद्धा पाकामध्ये टाकू शकलो असतो, म्हणजे टाकतातच, पण त्याच्याने काय होतं की गुठळ्या तयार होतात. बेसनाचं पीठ डायरेक्ट असं पाकामध्ये टाकलं तर आपल्या जे आपण जसं हे बॅटर तयार करतो आहोत तसं बॅटर तयार जर करून घेतलं आणि ते पाकात टाकलं तर त्यामध्ये जे आहे गुठळ्या होत नाही, छान असं ते पाकामध्ये मिक्स होऊन जातं. चला तर आपला पाक आता होतो आहे की नाही आपण पाहूया, म्हणजे झाला आहे की नाही ते. एक तारी पाक आपल्याला याचा तयार करायचा आहे. तसं आपल्याला दोन बोटांमध्ये थोडासा जो पाक आहे तो चेक करायचा आहे, जसं आपण नेहमी आपण पाक तयार करतो.
पाहू शकता थोडासा थंड बोटांना तो पाक आहे तो लावायचा आणि थोडासा थंड करून असा चेक करून घ्यायचा एक तार होतोय की नाही. तर याचा एक तार जो आहे तो तयार झालेला आहे आपला पाक जो आहे. तर गॅस कमी करायचा आहे. बेसनाचं पीठ टाकताना आपल्याला ते पीठ जे आहे त्यात पाकामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकसारखं हलवून. पहा किती सोपं आहे ना. जर आपण डायरेक्ट पीठ टाकलं असतं तर त्यात किती ज्या गाठी आहेत त्या तयार झाल्या असत्या. म्हणून आपण अशा पद्धतीने टाकूया, जेणेकरून पहिल्यांदासुद्धा जो कोणी मैसूर पाक करणार असेल त्याला परफेक्ट हा मैसूर पाक त्याचा तयार होणार आहे. पहा असे पा पाकामध्ये थोडेसे बबल जे आहेत ते उठायला लागले की आपल्याला जे आपण तूप गरम करायला ठेवलं होतं ते गरम गरम तूप जे आहे ते या बेसनावर आपल्याला टाकायचं आहे आणि त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपलं बेसन आहे ते जे तुपाला शोषून घेणार आहे. गॅस जे आहे तुपाचा जोपर्यंत आपला मैसूर पाक तयार होतो आहे तोपर्यंत कमीवर ते तूप जे आहे गरमच असू द्या. गरम गरम तूप याच्यावर टाकल्याने त्यात जी जाडी तयार होईल तीच महत्त्वाची आहे. दुसरं यामध्ये जास्त असं काही टेन्शन घ्यायचं म्हणजे काही कारणच नाही आहे. एवढा हा सोपा असा मै मैसूर पाक आहे. तुम्ही जेव्हा बनवाल ना तेव्हा तुम्हाला असं वाटेल की किती सोपा हा मैसूर पाक आहे. आणि हे असं टाकताना आपल्याला थोडंसं नवीन काहीतरी वाटतं बनवायला, तर आपल्याला छानसुद्धा वाटतं की चला आपण बनवूया असं. सर्व जे एक एक चमचा करून आपल्याला बेसनामध्ये जे आहे ते टाकत राहायचं आहे आणि बेसनाला छान तुपाने ती जाडी तयार होणार आहे. जो जर तुम्हाला माझी सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून मलाही थोडासा मोटिवेशन मिळेल की आपण व्हिडिओ जे आहेत ते कोणीतरी पाहतं आहे, आपलं जे व्हिडिओ आहेत ते कुणाला तरी आवडत आहेत यासाठी. म्हणून पुढे व्हिडिओ बनवण्यासाठी आप मलाही प्रेरणा मिळेल. म्हणून प्लीज तुम्ही लाईक आणि स चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पहा मी जे आपलं तूप आहे ते जे आहे टाकून घेत आहे, जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे तसं. जोपर्यंत आपल्याला जास्तीचं तूप यात लागणार नाही आहे. जो आपण एक कप तूप घेतला आहे त्यातच आपलं एक कप बेसनाचा अर्धा किलो असा मैसूर पाक जो आहे तयार होणार आहे. पाहू शकता जे आता बेसनाला छान अशी जाडी जी आहे ती आलेली आहे आणि जे बेसन आहे ते आता तूप जे आहे ते सोसत नाही आहे, तेव्हाच आपल्याला काय करायचं आहे, गरम गरम हे मैसूर पाकचं जे पीठ आहे ते आपल्याला ज्या भांड्यात सेट करायचं आहे त्यात आपल्याला टाकून घ्यायचं आहे. जास्त यामध्ये असं राहून देऊ नका, लगेचच त्याला गॅस बंद करा आणि भांड्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. पहा किती छान जाळी आपल्या मैसूर पाकला जे पीठ आहे त्याला येणार आहे, आलेली आहे जाळी. आता फक्त याला तुम्ही केकच्या भांड्याला किंवा दुसऱ्या काही यांना जसं आपण टॅप करतो तसं करायचं नाही आहे, जेणेकरून यातली जी हवा आहे ती तशीच राहील. चमच्याला जे लागलं होतं ते मी सुद्धा सर्व असं काढून व्यवस्थित त्यात टाकून घेतलेलं आहे, थोडंफारही वाया जाणार नाही यासाठी. आपल्याला याला पाच मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. झाकल्यानंतर लगेच पाच मिनटानंतर लगेच तुम्ही तुम्हाला ज्या आकारामध्ये मैसूर पाकचे जे वडी आहे ती तयार करायची आहे त्यात तुम्ही काटायला घ्या. माझ्याने थोडंसं लेट झालं होतं दहा मिनटं, म्हणून ते थोडं काटायला मला थोडासा टाईम लागत होता. अजूनही ते गरम आहे, पण लगेच तुम्ही पाच मिनटानंतर लगेच काटा, तर ती लगेच अशी काटली जाईल. आणि आपल्याला काटल्यानंतर त्याला परत पूर्ण थंड होईपर्यंत आपल्याला त्याला झाकून असं राहू द्यायचं आहे. पहा मी तुम्हाला दाखवते, अजून तर पूर्ण थंड नाही झालं आहे तरीसुद्धा पहा मध्यभागी किती छान असा कलर जसा मैसूर पाकला येतो तसा आपल्या याला आलेला आहे. अजून हा कलर डार्क होणार आहे कारण हे पीठ अजूनही थंड आहे. याला झाकून एक दोन तासासाठी तुम्ही पूर्णगार थंडगार होऊ द्या, मग ते वडी जी आहे ती तुम्ही भांड्यातून काढून घ्या. पहा आपल्या मैसूर पाकला किती छान असा वरती आणि खाली लाईट आणि मध्यभागी असा ब्राऊन कलर आलेला आहे. मध्येही छान अशी जाळी जी आहे ती आपल्या याला आलेली आहे. तुम्हीही दिवाळीला नक्की ट्राय करून बघा, हा मैसूर पाक जो आहे तो घरीच बनवा आणि तुम्ही कसा तुमचा कसा झाला ते कमेंट करून मला नक्की सांगा. Thank you.